नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या 5 जून 2024 मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, जयंत पाटील उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी मातोश्रीवर. जयंत पाटील हे उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी मातोश्रीवर जाणार आहेत. जयंत पाटील यांच्यासोबत मेहबूब शेख देखील आहेत. तसेच नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे देखील ठाकरेंना भेटणार आहेत. त्यानंतरची न्यूज आहे, राज्यात आमच्या पक्षाचा चांगलाच विजय झाला, शरद पवार. शरद पवार यांच्या पत्रकार परिषदेतील मुद्दे. राज्यात आमच्या पक्षाचा चांगलाच विजय झालेला आहे. पुढच्या रणनीतीसाठी दिल्लीत बैठकीचं आयोजन केलं आहे. नितीश कुमार यांच्याबाबत मला माहिती नाही, ते त्यांच्यासोबत राहणार असल्याचं त्यांचं विधान आहे. त्यानंतरची न्यूज बघा, राज्यात आमच्या ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरण, त्या दोघांना 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी. ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणात अशफाक मकानदार आणि अमर गायकवाड यांना 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुणे सत्र न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. ब्लड रिपोर्ट फेरफार करण्यासाठी ससून रुग्णालयातील डॉक्टरांना या दोघांनी 3 लाख रुपये दिले होते. पुणे जिल्हा पोलिसांच्या गुन्हे शाखेने मुंबईतून या दोघांना अटक केली. पुणे पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, नागपुरात नाना पटोले यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर. नाना पटोले यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर नागपुरात लावलेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा आज वाढदिवस. लोकसभेत मिळालेल्या यशानंतर बॅनर लावण्यात आले आहेत. यावेळी नाना पटोले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आल्याचे राजकीय वर्तुळात चर्चांचं उधाण आलं आहे. त्यानंतरची न्यूज बघा, पुण्यात पावसामुळे दुकानदाराचं नुकसान, स्थानिक नागरिक आक्रमक. पुण्यातील काल झालेल्या पावसाने धानोरी परिसरात अनेक दुकानदाराचे नुकसान झालेलं आहे. महानगरपालिकेने रस्त्यावरील राडा राडा दुकानासमोर टाकण्यात आलेला आहे. महानगरपालिका अधिकाऱ्यांकडून राडा राडा न उचलता दुकानासमोर टाकून जाण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे स्थानिक लोकांशी त्या रस्त्यावरील राडा बाजूला केला. त्यावेळी स्थानिक नागरिकांनी महापालिकेच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, चंद्रबाबू नायडू यांना अखिलेश यादव भेटणार, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. चंद्रबाबू नायडू यांना अखिलेश यादव भेटणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आज दोन्ही नेत्यांनी दिल्लीत भेट होणार असल्याची माहिती इंडिया आघाडीकडून चंद्रबाबू नायडू यांचे संपर्क साधण्याची जबाबदारी अखिलेश यादव यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. तेलंगणा मुख्यमंत्री रेवंत रेड्डी देखील चंद्रबाबू नायडू यांच्याशी संपर्क साधू शकतात. इंडिया आघाडीतील नेत्यांनी रेवंत रेड्डी यांना भेट घेण्यासाठी जबाबदारी दिलेली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, शरद पवार गटाचे खासदार दिल्लीत जाणार. शरद पवार गटाचे खासदार दिल्लीत जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीत इंडिया आघाडीचे विजयी उमेदवार एकत्र याल असल्याची माहिती आज 5 वाजता दिल्लीला जाणार आहेत. त्यानंतरची न्यूज बघा, नरेंद्र मोदींनी मानले इटलीतील पंतप्रधान जॉर्जिया मेलोनीचे आभार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांचे आभार मानलेले आहे. तिसऱ्यांदा एनडीएला बहुमत मिळाल्यामुळे मोदींचं अभिनंदन केलेलं आहे. त्यानंतरची न्यूज बघा, महाराष्ट्रात भाजपला 9 जागा, फडणवीस म्हणतात लोकसभेची कसर विधानसभेत व्याजासह भरून काढू. नागपूरमधून महायुती हद्दपार, निलेश लंके आणि शिर्डीतून वाकचौरे विजयी, विखे लोखंडे यांना धक्का. त्यानंतरची न्यूज बघा. नारायण राणेंना विजयी आघाडी, नितेश राणेंचा आनंद पोटात मावेना, आईला उचलून घेतलं. त्यानंतरची न्यूज बघा. लोकसभा इलेक्शन रिझल्ट, पुणे जिल्ह्यात 50-50, पुणे मावळ युतीकडे आणि शिरूर बारामती आघाडीकडे. त्यानंतरची न्यूज बघा. पाऊस येणार मुक्कामी, राज्यात 4 ते 5 दिवसापासून मान्सून दाखल होणार आहे. नंतरची न्यूज बघा. अखिलेश यादवांचा मास्टर स्ट्रोक, मोदी योगीसह सर्वजण झाले भुईसपाट. त्यानंतरची न्यूज बघा. 2014 आणि 2019च्या तुलनेत यंदा काँग्रेसचे जोरदार कमबॅक. त्यानंतरची न्यूज बघा. एक्झिट पोलचा भोपळा फुटला, खऱ्या निकालाच्या जवळपासही पोहोचू शकला नाही अंदाजाचा आकडा. त्यानंतरची न्यूज बघा. लोकसभा रिझल्ट, इलेक्शन रिझल्ट, गोव्यात काँग्रेस भाजपने आपलाच गड राखला, दोन्ही पक्षांचा एक एक जागांवर विजय. त्यानंतरची न्यूज बघा. डोनाल्ड ट्रम्प पुन्हा टिकटॉकवर, काही तासातच फॉलोअर्सची संख्या 11 लाखावर. नंतरची न्यूज बघा. कंगना रनौतचा मंडी मतदारसंघामधून मोठा विजय, देशात NDA आणि इंडिया आघाडीमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार. तर त्याच्यात बघा, कंगना NDA 292 तर इंडिया आघाडी 234 जागांवर आघाडीवर. भाजप नेत्या पंकजा मुंडेंना पराभवाचा मोठा धक्का, अखेरच्या फेरीपर्यंत झाली चुरशीची लढत, बजरंग सोनवणेंनी मारली बाजी. त्यानंतरच्या न्यूज बघा. मावियाचे 18 खासदार जिंकले तर राजकारणातून संन्यास घेईन असं आशिष शेलार यांच्या विधानाची आठवण करून देत अंधारेची टीका. आता शिंदे फडणवीस सरकारचा भ्रष्टाचार जनतेसमोर मांडणार. लोकसभेचे निकाल हाती येताच काँग्रेसची विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.